मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एक आतुरता लागलेली आहे, पुसेगाव हिंद केसरी मैदानानंतर आपला देव बकासूर हा कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल? तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल मैदान होतं आहे चोराडे येथे. आणि मित्रांनो, आपल्या देव बकासूरसाठी ही फाटी एक लकी फाटी अशी मानली जाते, चोराडे फाटी. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपला देव बकासूर उद्या 100% आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. उद्या असं भव्य दिव्य फौजी पॅटर्न एक दुसरा एक बैल, एक आदत एक बैल मैदान होते, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी चेअरमन केसरी हे असं भव्य दिव्य असं मैदान होतं चोराडे येथे. आणि त्या मैदानामध्ये आपल्या देव बकासूरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, उद्या एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असं मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, आपला देव बकासूर एक दुसरा एक बैल या मैदानामध्ये पळताना दिसेल, या गटामध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, उद्या बकासूरचा पैरा असणार आहे. बकासूर आणि त्यांचा घरचा साज मित्रांनो महाराज, किंवा मित्रांनो जर महाराज नसला तर कदाचित मित्रांनो कंदूरचा राजा असू शकतो. पण मित्रांनो, उद्या चोराडे मैदानामध्ये आपला देव हा आपल्याला 101% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर देव बकासूरसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.